नमस्कार, मी गजानन वाळुबा जाधव, रायनार वडाळा, तालुका सिल्लोड, जिल्हा छत्रपती संभाजीनगर. माझ्याकडं 10 एकर शेती आहे. मी गेल्या 3 वर्षापासून पॉयनरचे 3302 हे वाण लावित आहे. हे वाण एकदम कमी पाण्यात येणारे वाण आहे. यावर्षी खूप कमी पाणी असल्यामुळे बी हे वाण चांगले आले. कमी पाणी असल्यामुळे आमच्या शेतकऱ्यांची सगळ्यांची चिंता वाढली होती की यावर्षी उत्पन्न येते की नाही, पण कमी पाणी पडला तरी हे वाण चांगले आले. याचे मुळाची स्थिती सांगण्यात आली की याचे मूळ लांब आणि घट्ट असतात. हे वाऱ्या वावदानातून बी पडत नाही. याची मजबूती खूप चांगली आहे. आणि याच्या विशेष कणसाबद्दल सांगण्यात येते की लेंडूर किंवा गुट्टी असते ते खूप लहान असते आणि याला रांगेंची संख्या जास्त असते आणि दाणे बी मोठे असतात आणि याचं ॲव्हरेज चांगले येते आणि दाण्याची संख्या जास्त भरते. आणि हे इतर मक्कापेक्षा 15 दिवसांनी अगोदर येते. 15 दिवस अगोदर आल्यामुळे बाकी म्हणजे पाण्याची कमतरता बी भासली तरी ते 15 दिवस आधी ओढून येऊन जाते. नंतर पाणी कमी बी पडलं तर हे वाण येऊन जाईल राहतं इतर मक्कांपेक्षा. मी पॉयनेरचे 3302 ही व्हरायटी गेल्या 3 वर्षापासून लावत आहेत. ही व्हरायटी लावून मी सुखी आणि समाधानी झालो. या व्हरायटीचे चांगले उत्पन्न आहेत. ही व्हरायटी लावल्यापासून माझी आर्थिक परिस्थिती सुधारली. मी माझ्या मुलांना चांगलं शिक्षण देत आहेत, चांगल्या शाळेत टाकलं आहेत आणि मी ही व्हरायटी लावल्यापासून नवीन शेती घ्यायचा विचार चालू आहेत आणि मी पुढल्या वर्षी बी हीच व्हरायटी लावणार आहेत. आणि मी शेतकऱ्यांना सांगेल, तुम्हाला चांगला ॲव्हरेज घ्यायचा असेल तर P3302 ही व्हरायटी लावा. आणि नमस्कार, जय जवान जय किसान.